गणेशवाडीतील कृष्णा नदी काठावर पुरातन व ऐतिहासिक वारसा लाभलेला दगडी घाट आज अखेरच्या घटका मोजतोय. याचं ग्रामपंचायतीनं संवर्धन करावं अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते बळवंत गोरवाडे यांनी केली आहे. याविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले की गणेशवाडी तालुका शिरोळ येथे कृष्णा काठावर पुरातन असा नदीघाट आहे. ऐतिहासिक वारसा असलेल्या येथील गणपती मंदिराचा सन 1756मध्ये जीर्णोद्धार झाला. यानंतर सन 1805मध्ये येथील कृष्णा काठावर घाट बांधण्यात आला. मात्र सध्या हा घाट अखेरच्या घटका मोजतोय. या घाटाच्या नियमित स्वच्छतेअभावी घाटाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मागील कन्यागत पर्वकालात मोठा निधी आणून येथे उत्सव साजरा करण्यात आला. उत्सव नदीचा मात्र निधी इतरत्रच वापरण्यात आला. तसेच येथे जो काही अल्पप्रमाणात निधी वापरण्यात आला आहे त्याच्या दर्जाहीन कामामुळं नवीन करण्यात आलेलं काम मातीमोल झालं आहे. नदी संवर्धनासाठी काहीच भरीव काम करण्यात आलं नाही. उलट नदीघाटावर अनेक बेकायदेशीर गैरकारभार निषिद्ध घटना सतत होत आहेत. नदीकाठावर प्लास्टिकचं साम्राज्य पसरलं आहे. जुन्या घाटाच्या दगडी पायऱ्यांवर पुरावेळी माती येऊन पडली आहे. यावर अनावश्यक झाडं झुडपं, वेली, गवत उगवलंय. घाटाच्या बाजूने मोठी झाडं वेढली गेली आहेत. बऱ्याच ठिकाणी घाटावरचे दगड निखळून गेले आहेत, त्यामुळे संपूर्ण घाट खिळखिळा झाला आहे. मारुती मंदिरामागे ठेवलेली जुनी नौका म्हणजे वेगवेगळ्या सरपटणाऱ्या विषारी प्राण्यांचं आश्रयस्थान झालंय. यावर वेलींचं कुंपण तयार झालंय. गतवर्षी येथील कृष्णाकाठावर कृष्णावेणी उत्सव मोठ्या धूमधडाक्यात झाला. यावेळी ग्रामपंचायतीनं कृष्णा घाट स्वच्छ करण्याचं, त्याचं संवर्धन करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र उत्सव संपल्यानंतर ही आश्वासनं पाण्यात बुडून गेली. पुन्हा कन्यागत महापर्वकाल येतोय. यासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी येणार आहे. मात्र येणाऱ्या निधीचा योग्य विनियोग व्हावा, यातून नदीघाटाची नियमित स्वच्छता व्हावी, नदीत सोडण्यात येणारं सांडपाणी, उखडलेला घाट, परंपरागत चालत आलेली कृष्णावेणी उत्सवातील सहभाग याबाबत गावातील पुढारी नेते मंडळींनी पुढाकार घेऊन काम करावं अशी येथील सामान्य लोकांची अपेक्षा आहे, असं मत बळवंत गौरवाडे यांनी व्यक्त केलं. मराठी S न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.